मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इकडे दिशा म्हणत असते, मी तुम्हा सर्वांना आधीच ऑन केलं होतं, ह्या गावाकडच्या मुली अशाच असतात, अगोदर श्रीमंत मुलाच्या प्रेमात पडतात, त्यांना स्वतःच्या प्रेमात पाडतात, फसवतात, लग्न करतात आणि त्यानंतर प्रॉपर्टीच्या मागे लागतात. मला माहिती आहे ना, मी ह्या अशा मुलींना चांगलंच ओळखून आहे. शेवटी दाखवली ना, तिने तिची लायकी दाखवलीच. तिने काय केले, तिला फक्त इथे किर्लोस्करांची प्रॉपर्टी हवी, ह्याच लायकीची आहे ती. थांबा, आत्ताच्या आत्ता ही पोपटासारखी बोलायला लागते की नाही बघा, असं कानफाड फोडते ना तिचं, मग लगेच पोपटासारखी ती बोलेल. तेव्हा आदित्य लगेच मध्ये पडतो आणि दिशाची चांगलीच कानउघडणी करतो. तो म्हणत असतो, एक मिनिट दिशा, हा आमच्या घरचा प्रश्न आहे आणि तेव्हा इकडे तू बाहेरच्या व्यक्तीने आमच्या घराच्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडण्याची अजिबात गरज नाही. पारू माझी बायको आहे, या किर्लोस्कर घराण्याची सून आहे, त्यामुळे दोन हात लांबच राहायचं, समजलं तुला? आमच्या ह्या गोष्टीमध्ये, आमच्या ह्या वादामध्ये तुला पडायचं काही एक कारण नाही आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोललेला असतो. तेव्हाच आपण पाहतो दामिनी दिशाजवळ जाते आणि तिला म्हणते, काय गरज होती ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडण्याची तुला काय गरज होती, असं इकडे आता ती बोलत असते. आता तेव्हा आपण पाहतो की आदित्य लगेचच अहिल्याच्या समोर जाऊन उभा राहतो आणि समोर जाऊन उभा राहिल्यानंतर तो इथे हात जोडतो आणि म्हणत असतो, आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. त्यावर ती म्हणत असते, कसला आणि कोणता महत्त्वाचा विषय? तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, आई तुला एक गोष्ट सांगू, मला प्रॉपर्टीमधील जो काही माझा हिस्सा आहे तो माझा हिस्सा मला हवा आहे. मला खात्री आहे की तो हिस्सा, जो प्रॉपर्टीतला हिस्सा आहे तो तू मला परत करशील. असं म्हटल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. इकडे तो म्हणत असतो, हे बघ, मला वाद घालायचा नाही आहे किंवा कोणत्या गोष्टी इथे मला बोलायच्या सुद्धा नाही आहेत किंवा उकरून काढायच्या नाही आहेत, म्हणून मी तुला अगदी स्पष्टपणे सांगतो की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे माझ्या नावचा, माझ्या वाटणीचा जो काही हिस्सा आहे ना तो हिस्सा तू मला इथे परत द्यावास, असं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा लगेच आता प्रीतम म्हणत असतो, अरे दादा वेडायस का तू, काय बोलतोयस तू हे सगळं आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तू बोलतोयस दादा, मला तर अजिबात विश्वास बसत नाही की तू ह्या सगळ्या गोष्टी बोलतोयस. अरे हे बघ, पारूचा काहीतरी गैरसमज झालेला असू शकतो, पण तिला समजावून सांगणं, तिला समजून घेणं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून मला असं वाटतंय की प्लीज तू इथे अजिबात असं बोलू नकोस. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मला माहिती आहे माझा दादा अजिबात असं करणार नाही. त्याचबरोबर आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य म्हणत असतो, नाही मी काही एक खोटं बोलत नाही, मी जे काही बोलतोय, ज्या काही गोष्टी करतोय ना त्या अगदी बरोबर करत आहे. मी काही खोटं आणि लपवण्याचा प्रयत्न करत नाही. मी माझ्या इथे मी कमवलेला इथे हिस्सा मागतोय, मी माझा अधिकार मागतोय, बाकी मी काही एक मागत नाही असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच इकडे प्रीतम म्हणतो, अरे नको दादा असं करूस, हे बघ तुझ्या अशा वागण्यामुळे आपलं जे काही नाव आहे इथे आणि हे नाव आपलं धुळीस मिळेल. प्लीज दादा तू असं करू नकोस, का तू असं वागायला लागलेला आहेस असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आता तेव्हा लगेचच इकडे श्रीकांत मध्ये पडतात आणि ते म्हणत असतात, आदित्य काय चाललंय काय हे? अरे आपला बिझनेस आणि आपली ओळख सगळे लोक ओळखतायत, त्याचबरोबर इथे तुझ्या अशा वागण्यामुळे अहिल्याला काय वाटेल, ती तर पूर्ण आतून तुटून जाईल आणि तरीसुद्धा तू अशा पद्धतीने हे सगळं काही बोलत आहेस आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे मागत आहेस, हे तर मला काहीच कळायला मार्ग नाही असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, बाबा हे बघा, तुम्ही माझ्या बोलण्याचा वेगळा आणि चुकीचा अर्थ काढू नका. मी ज्या गोष्टी बोलतोय, जे काही करतोय ते अगदी योग्यच करत आहे, मी काही चुकीचं करत नाही. त्यावर लगेच श्रीकांत आतमध्ये जातात आणि म्हणतात, तुला प्रॉपर्टी हवी आहे ना, हे घे, प्रॉपर्टीच हवी ना, चल घे असं म्हणून त्याच्यासमोर फाईल आणून टाकतात. आणि तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो की आता इकडे ही जी काही फाईल दिलेली आहे ती फाईल घेतल्यानंतर हा काय करू शकतो. आता इकडे अहिल्या फक्त आणि फक्त बघ्याची भूमिका दाखवत असते, एक अवक्षरसुद्धा ती इथे तोंडातून काढत नसते. तिला फक्त पाहिजे पाहिजे पाहायचं असतं की नेमकं कोण काय आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे ते करतात, त्यामुळे ती कोणाशी काहीच बोलत नाही. त्यावर श्रीकांत म्हणत असतात, तुला प्रॉपर्टीच हवी ना, घे प्रॉपर्टी घे आणि तुला जे काही करायचं आहे ते तू कर. त्यावर लगेच अहिल्या म्हणत असते, श्रीकांत तुम्हाला मी म्हटलं होतं ना इथे काय होणार आहे दुसरं, कारण हा संगत गुण आहे आणि संगत गुण असा असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत. आपण कितीही काही जरी म्हटलं ना तरीसुद्धा ह्या गोष्टी आपण टाळू शकत नाही आणि हा फक्त आणि फक्त संगतीचा परिणाम आहे. आता त्या मोलकरणीची इथे साथ धरलेली आहे, त्यामुळे दुसरं काय होणार आहे असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आणि तेव्हा लगेच आता श्रीकांत तिच्याकडे पाहतात आणि श्रीकांतने तिच्याकडे पाहिल्यानंतर आता मात्र इकडे तिला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावर लगेचच आता इकडे अहिल्या ती फाईल हातामध्ये घेते आणि हातामध्ये घेऊन ते सगळं काही वाचून घेत असते. त्यावर ती लगेचच म्हणत असते, हे बघ, तुला हेच हवं होतं ना सगळं, तुला प्रॉपर्टी हवी होती ना, दिली मी तुला प्रॉपर्टी सगळी, काही तुझ्या जी काही अधिकार आहे ती सगळी प्रॉपर्टी इथे मी तुला दिलेली आहे. त्यामुळे अजून एक गोष्ट तुला सांगते, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ही प्रॉपर्टी घ्यायची आणि निघायचं, पुन्हा तुझं तोंडसुद्धा दाखवायचं नाही. त्यावर आदित्य लगेचच आता ते प्रॉपर्टीचा पेपर हातामध्ये घेतो आणि प्रॉपर्टीचा पेपर हातामध्ये घेऊन तो लगेचच जात असतो. आता गेल्यानंतर पारूजवळ जातो आणि पुन्हा दोन पावलं मागे येतो आणि सोफ्यावरती बसतो. आता आदित्यचं हे असं वागणं मात्र कोणाच्याच लक्षात येत नाही की हा असा नेमका का वागतोय, नेमकं काय झालेलं आहे तर हा असा वागायला लागलेला आहे. आता तेव्हाच आपण पाहतो की इकडे आदित्य म्हणत असतो, पारू तुला प्रॉपर्टी हवी होती ना, हे घे, बघ तुला प्रॉपर्टी दिलेली आहे. तेव्हा लगेच आता पारू पाहते, ती म्हणते म्हणजे मला नाही समजलं तुम्हाला काय म्हणायचे तर. त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, अगं असं काय करतेस, तुला तर फक्त आणि फक्त इथे प्रॉपर्टीच हवी होते ना, मग हे काय, मी तुला प्रॉपर्टी दिलेली आहे, पण आता तुला तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर प्रॉपर्टी किंवा एक तुझा नवरा आदित्य. आता हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे दामिनी म्हणते नेमकं काय चाललेलं आहे, आदित्य असं का बोलतोय? त्यावर लगेचच आता दिशा म्हणते तो बरोबर बोलतोय. तेव्हा इकडे पारू म्हणत असते, आदित्य सर हे काय चाललं आहे तुमचं, तुम्ही हे असलं काय बोलायला असा? त्यावर लगेचच आता आदित्य म्हणतो, हो मी अगदी बरोबर बोलतोय, तुला प्रॉपर्टी आणि माझ्यामध्ये चॉईस ठेवलेला आहे मी, जर तुला प्रॉपर्टी हवी असेल तर तू बिनधास्त प्रॉपर्टी घेऊ शकतेस, पण जर तुला मला निवडायचं असेल तर तुला प्रॉपर्टी घेता येणार नाही. तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर प्रॉपर्टी किंवा एक मी. त्यावर लगेच आता पारू म्हणते, आदित्य सर हे बघा, मी तुमच्यासोबत लग्न केलंय, तुम्ही मला सात जन्म सोबत राहण्याचं वचन दिलंय आणि सात जन्म सोबत राहण्याचं वचन दिल्यानंतर आत्ता तुम्ही मला एक चॉईस करायला सांगतायत, असं कसं होणार आहे? त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, हो कारण इकडे तुला फक्त प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे ना, तुला मी नको आहे ना. त्यावर ती म्हणते, मी असं कधी म्हणाले तुम्हाला? हे बघा आता रस्त्यावर राहून राहून मला कंटाळा आला आहे, आपण असं किती दिवस रस्त्यावर राहणार आहोत, किती दिवस स्वतःची अशी फरफट करून घेणार आहोत, आणि त्यामुळे ही सगळी प्रॉपर्टी हवी आहे ना, मग प्रॉपर्टी जर हवी आहे तर मी ती मागितली तर त्यात काय फरक पडतोय आणि त्याने असं काय बिघडणार आहे फारसं. त्यावर लगेचच आता आदित्य म्हणत असतो, हे बघ पण इकडे मी तुला सांगितलंय ना की इथे तुला माझ्यापैकी एकाच गोष्टीची निवड करता येईल, एकतर प्रॉपर्टी किंवा एकतर मी. त्यावर लगेचच आता पारू चिडते आणि म्हणत असते, आदित्य सर, जेव्हा तुम्ही माझ्याबरोबर लग्न केलं तेव्हा सात जन्म सोबत राहण्याचं मला वचन दिलं आणि आता हे सगळं असं बोलताय. हे बघा, मला दोन्हीसुद्धा हवं आहे, तुम्ही आणि प्रॉपर्टी, आणि मला दोघी दोन्ही हवंय. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, आत्तापर्यंत एवढं कष्ट केलंय, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एवढा सगळा काही पैसा अडका असताना आपण इथे असं रस्त्यावर किती दिवस राहायचंय, भिकाऱ्यासारखं जीवन किती दिवस की जगायचंय आदित्य सर. त्यामुळे मी तुम्हाला सांगायले, हे बघा, हे तुमचं हे असलं काही जे चाललंय ना ते बंद करा आणि इथे माझ्यासोबत चला आणि ही प्रॉपर्टीसुद्धा घेऊयात. त्यावर आदित्य म्हणतो, हे बघ पारू, मी तुला फायनल सांगितलेलं आहे, तुझ्या तुला एकाचीच निवड करावी लागेल. तुला जर प्रॉपर्टी हवी असेल तर मी तुझ्यासोबत नसेल. आता इकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना सावित्री मनातच म्हणत असते, माझी पूर्ण खात्री आहे पारू इकडे आदित्य बालाच निवडेल, आदित्य बाबाला इथे निवडेल, ती अजिबात प्रॉपर्टीची निवड करणार नाही. तर इकडे आता लगेचच दामिनी दिशाला म्हणत असते, तुला काय वाटतं कोणाची निवड करेल ती? त्यावर दिशा म्हणत असते, ती जर इथे माझ्यासारखी हुशार असेल ना तर ती नक्की प्रॉपर्टी निवडेल. त्यावर दामिनी म्हणते, मला जर हा चॉईस दिला असता ना तर मी कधीच प्रॉपर्टी निवडली असते. त्यावर दिशा म्हणत असते, ती बिंडोकसुद्धा तसंच करणार आहे. तुम्हाला सांगू, ती जर हुशार असेल ना तर प्रॉपर्टीची नक्कीच निवड करेल आणि ती हुशारच आहे. तुम्हाला सांगू, अगदीच ती प्रॉपर्टीचीच निवड करणार आहे, असं आता इकडे दिशा बोलत असते. तेव्हा मात्र इकडे आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथे पारूसमोर उभा राहिलेला असतो. पारूला तर फक्त आणि फक्त इथे आदित्य अहिल्याकडे सोपवायचा असतो. तिला नाही कोणाची प्रॉपर्टी पाहिजे असते, नाही काही पाहिजे असते. पण आता शेवटी असा पर्याय तिच्यासमोर उभा राहिलेला असतो आणि इकडे तिला वाईट व्हावं लागत असतं, का तर इथे अहिल्यादेवीचा मुलगा त्यांच्याकडे सोपवावा म्हणून. आता सरते शेवटी मात्र पारू टेबलवर असलेले प्रॉपर्टीचे पेपर हातामध्ये उचलते आणि प्रॉपर्टीचे पेपर हातामध्ये उचलल्यानंतर ती लगेचच ती पेपर हातामध्ये घेते आणि त्याकडे हसूनच पाहते. आता त्या पेपरकडे हसून पाहिल्यानंतर इकडे मात्र सगळ्यांना असं वाटतं की इथे ही काही जी पारू आहे ना, हिने मात्र ह्या प्रॉपर्टी पेपरला इथे चॉईस केलेला आहे, म्हणजे हिला प्रॉपर्टी पेपरच हवे आहेत. त्यावर लगेचच आता एका हातामध्ये प्रॉपर्टीचा पेपर घेते तर दुसऱ्या हातामध्ये आदित्यचा हात घेते आणि म्हणत असते, आदित्य सर, हे बघा, तुम्ही सुद्धा मला हवे आहात. ही प्रॉपर्टी आणि हे पेपर दोन्हीसुद्धा मला पाहिजे. तुम्ही माझे धनी आहात, तुमच्याशिवाय मी अपूर्ण आहे. आणि हे बघा, आपण चांगला राजा राणीचा संसार थाटू, तुम्ही माझ्यासोबत चला, आपण इथे नाही राहू शकत. त्यावर आदित्य म्हणतो, नाही पारू, तू प्रॉपर्टी निवडलीस ना, त्यामुळे तुझा आणि माझा संबंध संपला. इथे तू प्रॉपर्टी इथे चॉईस केलेली आहेस, त्यामुळे मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत. मी तुला कितीतरी वेळा सांगितलं होतं, माझ्या मनगटामध्ये ताकद आहे आणि मी तुला इथे खुशा खुशीत आणि त्याचबरोबर आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करेल. त्यावर लगेचच आता इकडे प्रिया म्हणत असते, आदित्य तुम्ही असं का करताय? पारूला तर ह्या सगळ्या गोष्टी कळत नाहीत, पण तुम्ही तरी थोडंसं समजूतदारपणाने घ्या ना प्लीज. दादा असं नका वागू तुम्ही. आदित्य दादा प्लीज तुम्ही तरी इकडे ह्या टोकाला जाऊन वागू नका. त्यावर लगेचच आता आदित्य म्हणत असतो, नाही मी काही एक चुकीचा वागत नाही, मी जे काही वागतोय, ज्या काही गोष्टी करतोय ते अगदी बरोबर करत आहे. कारण इकडे मात्र पारूला प्रॉपर्टीच हवी आहे आणि तिला आता इकडे ऐशोआरामाचं जीवन जगायचं आहे, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही. आता लगेचच इकडे पारू ते प्रॉपर्टीचे पेपर घेऊन पुढे जात असते आणि पुढे जात असताना तेव्हाच तिला श्रीकांत आवाज देतात आणि म्हणत असतात पारू. त्यावर लगेच पारू तिथेच आहे त्याच ठिकाणी थांबते आणि ते तिच्याकडे जातात आणि म्हणत असतात, काय गं पारू, तुला एक गोष्ट सांगू का? मला तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती. तू अशी वागशील ह्या गोष्टी मला अजिबात मान्य नव्हत्या. अगं माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. मी तुला आज ओळखत नाहीये, मी तुला कितीतरी दिवस झालं ओळखतोय, पण तू अशी वागशील ह्या गोष्टी मला अपेक्षितच नव्हत्या. अगं इकडे तू आदित्यला त्याच्या कठीण काळात कठीण प्रसंगी इथे साथ दिलेली आहेस. तू त्याच्याकरिता किती आणि काय काय गोष्टी केलेल्या आहेस हे मला चांगलंच माहिती आहे. आणि तरीसुद्धा आज तू इकडे प्रॉपर्टीची निवड केलीस हे माझं मन मला मानायलाच तयार नाहीये. पण इकडे तू असं इकडे चॉईस केलेस त्यामुळे मात्र मला खूपच मोठा धक्का बसलेला आहे, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्यावर लगेचच आता इथे दिशा पुढे येते आणि ती म्हणत असते, काय बाबा तुम्ही पण काय बोलताय ह्या सगळ्या गोष्टी? अहो तिची लायकीच ती आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे ही जी काही पोरगी आहे ना, ही पोरगी ती त्याच लायकीची आहे. ही माझ्याकडे मदत मागायला आली होती आणि जेव्हा ही माझ्याकडे मदत मागायला आली तेव्हा मात्र मला तेव्हा समजलं होतं की इकडे हिचा डाव काय आहे, हिचा प्लॅन काय आहे. हिचा डाव आणि हिचा प्लॅन फक्त आणि फक्त इथे प्रॉपर्टी हडप करणे आणि त्याचबरोबर हिला प्रॉपर्टी पाहायचे हेच आहे हिचे ध्येय. आणि तरीच मी ओळखलं होतं आणि म्हणूनच मी हिला मदत करण्यासाठी तेवढ्या वेळेला तयार झाले. पण तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगू का, ही जी काही पोरगी आहे ना, ही फक्त आणि फक्त इथे प्रॉपर्टीसाठी ह्या सगळ्या गोष्टी करते. मला तर हिला हिचं असं मुस्काड फोडावं वाटतंय ना, आणि त्याचबरोबर ह्यांची लायकीच ती असते आणि ही एक नंबरची भिकारी आहे, सगळं प्रॉपर्टीसाठी केलंय. ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे दिशा बोलत असते. दिशा इथे बोलत असताना सगळ्यांना खरंच खूप मोठा धक्का बसतो की ही जी काही दिशा आहे ही दिशा अशी कशी बोलू शकते. त्यावर लगेचच आता दिशा लिमिट क्रॉस करून सगळं काही बोलण्याचं काम करते. आता मात्र इकडे जी काही जो काही प्रीतम आहे, प्रीतमला खरं तर खूप राग येतो. प्रीतम लगेचच आता दिशावर ओरडतो आणि तो म्हणत असतो, दिशा तुझं हे सगळं काय चाललंय, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलण्याची, आणि तू इथे समजतेस कोण स्वतःला. त्याचबरोबर इकडे आदित्यला हे सगळं अजिबात सहन होत नसतं, कारण इकडे आता ती बोलत असते, कारण हिच्या बापाने सुद्धा हेच केलं आणि त्याचबरोबर यांची लायकीच ती आहे किंवा ही लोकं त्याच गोष्टी इथे करू शकतात असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता मात्र इकडे ती म्हणते, मला माहिती होतं हे सगळं असंच होणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी अशाच होणार आहेत याची मला पूर्णतः खात्री होती, असं आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता श्रीकांत हे सगळं ऐकून घेत असतात. पारू तर अगदी मुख गिळूनच गप्प असते, ती एक अवक्षरसुद्धा तोंडातून इथे काढत नाही आणि एक अक्षरसुद्धा तोंडातून न काढल्यामुळे आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे लगेचच जी काही प्रिया आहे ती म्हणते, हे बघ दिशा, तुला ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याचा काही एक अधिकार नाही, तू ह्या सगळ्या गोष्टी नाही बोलू शकत, तुझा काही एक संबंध नाही, समजलं तुला. इकडे आदित्य ढसाढसा रडायला लागलेला असतो, त्याला तर कळत सुद्धा नसतं की आता काय कोणाला बोलावं आणि कशा पद्धतीने कोणाला उत्तर द्यावं. तेव्हा आता लगेच इकडे दिशाने लिमिट क्रॉस केल्यामुळे प्रीतम येतो आणि तिच्या हाताला पकडतो आणि तिला चांगलाच धडा शिकवतो, चांगलाच जाब विचारतो. तो म्हणत असतो, काय चाललंय काय तुझं दिशा, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलण्याची, तू समजतेस कोण ग स्वतःला, अं अजिबात ह्या सगळ्या गोष्टी अशा नाही करायच्या. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला जी काही प्रिया आहे ती सुद्धा पारूला म्हणत असते, काय आहे हे सगळं काही पारू, आणि त्याचबरोबर हे असं करू नकोस प्लीज, अगं मला माहिती ना इकडे तुझं आणि आदित्यदादांचं किती एकमेकावरती प्रेम होतं, त्याचबरोबर तू अशी कशी वागू शकतेस, असं नाही वागू शकस तू. आणि त्याचबरोबर आता हे सगळं काय आहे. आणि त्यावर लगेचच आता तुम्ही गावाला जेव्हा होता तेव्हा मात्र इकडे तुमच्या प्रेमाचे धडे आणि त्याचबरोबर प्रेमाच्या ह्या सगळ्या काही गोष्टी मी पाहिलेल्या आहेत आणि हे सगळं काही आम्ही तुमचाच प्रेमाचा आदर्श आम्ही घेतलेला आहे, मग तरीसुद्धा आता तू अशी कशी वागू शकतेस असं सुद्धा इकडे ती बोलत असते. हे बघ पारू, प्लीज असं करू नकोस आणि अशा ह्या सगळ्या गोष्टी प्लीज इग्नोर कर, टाळून टाक, असं नको करूस. त्यावर लगेचच प्रिया रडायला लागलेली असते, पण इकडे मात्र ती काहीच बोलत नसते, ती अगदी शांत बसलेली असते, कारण ह्या सगळ्या गोष्टीचा तिच्यावर मात्र काडी मात्र फरक पडत नसतो. आणि तेव्हा लगेच पारू जी आहे ती सावित्रीकडे पाहते. आता सावित्रीकडे पारूने पाहिल्यानंतर ती तिच्याकडे धाव घेत असते. आता सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं आश्चर्यच वाटतं. इकडे ती म्हणत असते, हे सगळं काय आहे. तेव्हा लगेच आता इकडे ती पारू सावित्रीच्या पाया पडते आणि लगेच गळ्यात मिठी मारून रडायला सुरुवात करते. आता गळ्यात मिठी मारून रडायला सुरुवात केल्यानंतर आपण पाहतो की इकडे सावित्री तिला झटकन बाजूला करते आणि म्हणत असते, अगं मी तुला माझी लेक मानलं होतं, जेव्हापासून आपण ह्या घरामध्ये आहोत तेव्हापासून मी तुला लेक मानलं होतं, मग तू अशी कशी वागू शकतेस? ह्या सगळ्या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाहीये. अगं एका आईची माया दिली होती, आईचं प्रेम मी तुला दिलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे बघ, जेव्हा लग्नाबद्दल तू मला गोष्टी विचारल्या होत्यास, लग्न म्हणजे काय असतं आणि लग्न कसं असतं, त्याचबरोबर त्या रिलेटेड ज्या सगळ्या गोष्टी इथे तू विचारल्या होत्यास ना, तेव्हा मी तुला एक गोष्ट सांगितली होती, लग्न म्हणजे नवरा बायकोचं अतूट नातं आणि विश्वास आणि प्रेम. जेव्हा अंतरपाट बाजूला होतो तेव्हा आपली चोरून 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 पाहणारी नजर त्या आपल्या जोडीदाराला शोधत असते, ते म्हणजे लग्न. आणि तुला अजून एक गोष्ट सांगू, इथे जेव्हा जमलेले सगळेजण इथे तुम्हाला आशीर्वाद द्यायला जमतात आणि सगळ्या गोष्टी इथे निस्वार्थपणे तुम्हाला आशीर्वाद देतात, त्या गोष्टी म्हणजे लग्न. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगू तुला, हे बघ, आपला जोडीदाराचा आपल्यावर विश्वास आणि फक्त लग्न आणि जोडीदार म्हणजे इथे इस्टेट, संपत्ती हे सगळ्या गोष्टी नाही, तर ते म्हणजे फक्त आणि फक्त इथे एक निस्वार्थ असणारं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे लग्न. समजलं तुला? अगं मी एवढ्या सगळ्या गोष्टी तुला लग्नाबद्दल समजावून सांगितल्या होत्या आणि तरीसुद्धा तू ते सगळं काही विसरलीस आणि त्या सगळ्या गोष्टी इथे तू विसरून अशी कशी वागू शकलीस? असंच आता इथे सावित्री आत्या बोलत असतात. आज मी दिलेल्या शिकवणीचा तू अपमान केलायस, आज मी दिलेल्या शिकवणीला तू इथे गालबोट लावलंयस, ह्या गोष्टी मला अजिबात मान्य नाहीयेत, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. इकडे मात्र सावित्री आत्याचा राग अनावर होतो आणि त्या पारूच्या सनकन कानाखाली वाजवतात. आता पारूच्या सनकन कानाखाली वाजवल्यानंतर सगळेजण अगदीच पाहत असतात. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तेव्हा सांगितलं होतं मी तुला.